बस फोटो बघा मला.
खूप पाणी पाणी खूप थंड आहे.
गाईज, तर आपण आज जात आहेत धबधब्यावर, वॉटरफॉल, उसगावचा वॉटरफॉल.
आणि अशी डायरेक्ट वर गेले असतं मग अशी जरा आणि यांची गाड तिघीची गाड पाडली अशी डायरेक्ट.
आणि आम्ही तिघेच जण आलेलो आहे तिकडं, करण, सुभाष, आम्ही तिघेच जण आलेलो आहेत.
कुठे? त्याची मग
आणि बघू शकता तुम्ही, एवढा सुंदर नजारा आहे ना इकडं.
चलो काय
मी दाखवतोच तुम्हाला.
खूपच खूपच
हे बघा, हे बघू शकता तुम्ही किती सुंदर नजारा आहे. इकडं बाईक घेऊन पण येतात लोक.
डॅम
प्लस हे बघा, आणि आपण आता इकडे चाललोय समोर. हे बघा किती आपल्याला चालायचं आहे. इकडे गाडी जात नाही, आम्ही गाडी आता तिकडेच लावलेली आहे आणि गाडी आता तिकडेच लावलेली आहे.
पेट्रोल लावली ना गाडी बंद पडायची बंद झाली. एकदम या गेलाय.
आपल्याला अजून भरपूर चालायचं आहे इकडे. आणि वर तिकडे वॉटरफॉल आहे.
मग काहीच नाही. हा मग तू काय केलं असं?
चला जाऊया आपण.
हा.
मग कसं वाटतंय सुभाष तुला, धबधब्यावर चाललाय तू?
खूप छान असं वातावरण, निसर्गरम्य.
खूप खूप छान वातावरण आहे, निसर्गरम्य.
आणि उसगावचा हा तळा आणि त्यात उशी टाकलेले मासे पकडण्यासाठी.
हे बघा, हे माशांसाठी किती हे केलेले, खूप मासे आहेत या डॅममध्ये आणि लोक खूप येतात.
तो तापा आणि तो समोर तापा दिसतो, तापा तापा.
तुम्ही बघू शकता इथं किती गर्दी आहे. बघा, दिसतं का तुम्हाला?
तुला पाहून
हे बघा किती लोक चालतात बघा पुढं. हे बघा.
अरे मोबाईल पिशवी पण नाही का? येई काय यार?
चला तर हे सुभाषनी मोबाईलला पिशवी पण नाही आणलेली, म्हणजे त्याचा मोबाईल भिजणार आहे.
हे आणले माझी मोबाईल.
करण, सुभाष पण जाऊया.
काय रे, पोरं विचारते त्यांना ब्लॉग युनिव्हर्सिटी वाटतं.
हे बघा, हे आता जाऊन आलेले आहेत वरून
उद्या टीव्ही.
ना, आता आपण जाऊ.
काय रे, तापा कोणाचा आहे?
चला तर हे पण धबधब्यावर हे पण जाऊन आले.
पाणी पुढचं लाट.
कसं आहे वर धबधबा तुमचा?
हा मोडेल तिकडे मोडेल आहे असा.
मोडेल आहे सांगा त्या बोलते वरती मोडेल. तर <laughs> हे बघा किती लोक चालतायत, काही लोक जाऊन आलेले आहेत तिकडून आणि आपण आता चालले. हे बघा किती गर्दी आहे बघा. बघा तुम्ही तुम्ही विचार करू शकता, एवढी गर्दी जर इथे आहे तर वॉटरफॉल कसा असेल.
तिथून रस्ता आहे ना.
मेकवाला आमचा होता ना, त्याचा बर्थडे होता ना, आम्हाला
आपण पण जाऊया. हे बघा, आपण जाऊया आता. हा सॅम चालतोय पाठीमागे. ही गर्दी बघू शकता तुम्ही. हे बघा किती गर्दी आहे आपले इकडे. हे बघा,
हा ना सेम होणार.
हे बघ, बाईक वगैरे घेऊन जात आहेत. आपण बाईक नाही आणलेली, आपण फोर व्हीलर आणले. तर आपण तिकडे खालीच लावलेले आहे फोर व्हीलर. आणि बघा किती पोरं वगैरे जातात धबधब्यावर, हे बघू शकता तुम्ही. आता आपण जाऊया वर. संगत्या ठोकस मला. ये देखो क्या हुआ इसको, देखते चलते आ गया हम.
ला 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 ला.
देखो इधर कपल्स लोग भी आते हैं इधर.
असा ड्रायव्हर आहे बोलणार आहे ना, एक दिवस इथे राहायला लागेल.
इथे सिंगल असा बरोबर झाला गाडी.
हे बघा, हे तुम्ही सिंगलच आलेले आहे तिकडे, तुमचे कपल नाही तुम्ही आले, तुमच्या गर्लफ्रेंडला नाही घेऊन नाही आले.
नाही नाही, साधा बोला गरीब माणूस बघा
इकडे खाली पण बसलेत बघा. हे बघा असा, हे बघा किती कपल लोक वगैरे येतात इकडं,
ना. आम्ही सांड घेऊन आलेले.
बघू शकता. आणि आपण आता जवळपास धबधब्याच्या खाली पोहोचलेलो आहे आणि आपण जाऊया आता वर. हे बघा हे दोघं कसं थकलेले आहे बघा, हातात कशा पिशव्या घेऊन आलेले ते दोघं.
म्हणजे भारतीय.
आणि इकडे बघा काय लिहिलेलं आहे गाईज, तर सरकारने इथे बोर्ड लावलेला आहे की इकडं आपण जाऊ शकत नाही, कारण की इकडे खूप जंगल आहे आणि जंगलात प्राणी वगैरे येऊ शकतात, सिंह वाघ असे.
हा, वाघ वगैरे असतात
आणि तुम्हाला तर माहिती आहे सिंह वाघ आले तर तुम्ही काय करू शकता, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
इकडे. रस्ता नाही
संगत आहे रस्ता इकडंच नाही
मुताला मुताला आले होते इकडे.
आले
नाही आला, आम्ही आलो.
येराच असतो संगत आहे.
इथल्या ए कुठे धबधबा उठे.
हा पोऱ्या इथं मुत्त आहे या बघा. संगत आहे, आपण आता आलोय वरती, जाऊया वर. या बघा हे सगळे जाऊन आलेत वरून, पण जाऊन आलेत, आपण जाऊ वरती आता. संगते घेऊन चाललेले आहेत. काय आहे रे तुमच्या हातात दोघांच्या? हे बघा हे काहीतरी घेऊन चाललेले आहेत खायला वेळेला.
और अगर कोई उधर तर
आणि आपण आलाय बघ वर्षा जाऊन. मग चला जाऊया. हा रस्ता बघू शकता तुम्ही कसा हा रस्ता आहे. इकडे गाडी नाही जात वर. बघा हे पण जाऊन आलेत वरती. बघा वरून किती लोक येत आहेत. आणि आता वर पण आपण जायला तेवढंच टाईम आहे.
विकास विकास कहाँ से है?
हे बघा किती म्हणजे पूर्ण डोंगरामध्ये आहे हे. आपण वर चाललेलो आहे आता डोंगराच्या वर. हे कसं वाटतं तुम्हाला डोंगराच्या वर चढून
असं निसर्गरम्य वातावरण. आलतो मग मानवली
गाईज? तर आपल्याला एवढं चालायची सवय नाही, खूप दम लागलेला आहे आणि अजून पण आपल्याला खूप चालायचं आहे.
ना खरं बंद करा दोन मिनिट. आपण गेलतो त्या मानवली आणि
चला गाईज, हे बघा कसे चालतायत माझ्या मागे मागे. येणार दोघांना पण रस्ता माहीत नाही, मी यांना रस्ता दाखवतोय. मी पहिला येऊन गेलेलो इकडे, गेल्या वर्षी आलेलो मी आणि सॅम आलेलो दोघं, सुभाष. त्याला तर काय रस्ता आठवत नाही आता, मला आठवतोय.
जास्त टाईट होता
तर जाऊया. हे बघा तुम्हाला दिस हे बघा गाईज, दिसतंय का तुम्हाला थोडंफार धबधबा?
आणि पाणी पण आलेलं
हे बघा दिसतंय का?
आम्ही आता लय मजा केली तिथेच होतो.
हे बघा वर आहे. आणि आता पाऊससुद्धा आलेला आहे,
पब्लिक पाहिजे रे, पब्लिक फुल असते.
पाऊससुद्धा जोरात आलेला आहे.
ते संगत चल लवकर. एक मिनिट थांबतो ना.
पाऊस आलाय संगत्या.
गर्दी आहे का वरती? कोण नाही.
ठीक आहे ठीक आहे, मग आम्ही तिथे
बघूया आता वर पण खूप गर्दी असणार असं वाटतंय मला, कारण की एवढी लोक जात आहेत.
पंधराचा
बघूया आपण वर आहे गर्दी की नाही. हे रस्ता बघू शकता बघा, रस्ता, हा रस्ता बघा कसा आहे. या रस्त्यातून आपण चालत जावं लागतंय. हो इकडे जाऊया. कुठून रस्ता आहे? हा इकडनं रस्ता आहे I think, इकडनं वर जायचं आहे. हे बघा गाईज किती गवत आहे बघा, पूर्ण जंगलामध्ये आलेलो आहे आपण. तुम्ही कधी आलेले आहेत का इकडे? जरूर सांगा कमेंटमध्ये. हे बघा, हे बघा किती आतमध्ये आलेलो आहे आपण. आणि फायनली आपण धबधब्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. बघा दिसतोय का तुम्हाला? आणि रस्ताच हे, अरे यार आपण रॉंग आलेलो आहे, रस्ता पण नाही इथे.
अरे आणखी एकदम उतर खाली.
तर बघूया आपण इथूनच उतरू.
आपण गावठीच चल.
आपण गावठीच आहेत आम्ही. आणि इकडनं उडी टाकली आहे. नाही येऊ बघा तुम्ही धबधबा कसा दिसतोय. हे पाणी बघा, इकडनं पाणी येत आहे. हे हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला? हो गाईज, वाव गाईज दिसतंय का तुम्हाला? किती मस्त धबधबा आहे आणि किती सुंदर आहे. हे बघा मी आता जातोय, तुम्हाला दाखवतोय कसं आहे. हे बघा धबधब्यावर गर्दी पण आहे इथे. हे पायथ्याशी हे लोक आंघोळ करतायत. हे बघा, हे तुम्ही बघू शकता. चला इथं खूप स्लिपरी स्लिपरी आहे. तर तर गाईज हे बघा आलेलो आहे आपण. हे गाईज बघू शकता तुम्ही, हे बघा दिसतंय का धबधबा? हे लोक इथे आंघोळ करतायत. हे बघा. तर गाईज फायनली आपण आता इथे आलेलो आहे तिघे जण. हे बघा हा वर धबधबा आहे आणि इकडे आपण वर जाणार आहे. चला तर आपण अजून वर जाऊया. चला तर आपण आता वर चढूया. हे बघा आपण पूर्ण डोंगरावर चाललेलो आहे. हा बघा, हा दिसतोय का तुम्हाला? हे बघा हे रस्ता बघा कसा आहे आणि खूप स्लिपरी स्लिपरी आहे. पाऊस पडतोय त्यामुळे शूज पूर्ण सटकतायत. हे बघा, चला हा करण येतोय खालून, आपण सुद्धा जाऊया. हा सुभाष बघा किती वर गेलेला आहे.
हा बघा, खूप दम लागलेला आहे.
काम निघला रे.
हे बघू शकता तुम्ही किती घाम आलेला आहे, खूप दम लागलेला आहे. हे बघा आपण किती वर आलेलो आहे बघा. हे बघा, हे बघा पूर्ण वर जायचं आहे अजून आपल्याला.
बोलायचं रे
जास्त नाही.
हे जाऊन आलेले आहेत वरती, आपण आत्ता वर जाऊया. हा गाईज खूप दम लागलेला आहे, खूप म्हणजे खूपच. हे बघा इथे सुद्धा एक धबधबा असायचा, पण इथे आता जास्त पाणी नाही. हे बघा
थोड्या चप्पल नीट थांबा.
गाईज, तर आपण फायनली आता वर आलेलो आहे. हे बघा, हे वर खूप दम लागलेला आहे, तरी पण आपण अजून वर जातो जाऊया. वरचा सीन दाखवते तुम्हाला, खूप मस्त असा सीन आहे.
खाली जाऊ.
हा गाईज, तर फायनली आपण इथे पोहोचलेलो आहे वर. हे बघा किती गर्दी आहे बघा इथे, आणि आपण किती वर आलेलो आहे पण बघा. हे बघा दिसतंय का तुम्हाला? हे पूर्ण जंगल आहे आणि जंगलात आपण वर आलेलो आहे. हे बघा किती मस्ती करताय तिकडे. हे बघा गाईज कसं वरून पाणी येत आहे आणि आपण किती वर आलेलो आहे बघा. हे गाव दिसतंय का तुम्हाला इकडे? ती घरं दिसत आहेत बघा, तिकडे गाव आहे पूर्ण आणि आपण एवढ्या वरती डोंगर चढून आलेलो आहे. हे बघा किती मस्त धबधबा आहे बघा. आपण धबधब्याच्या एकदम एंडिंगला आलेलो. फायनली आपण काही पोहोचलेलो आहेत आणि आपण धबधब्याच्या एकदम एंडिंगला आलेलो आहेत. हे बघा,
यो बघ, ह्यो आलाय
हे बघा, आणि हा बघा पाण्यात बसलेला आहे.
बाई सारखा.
चला तर आपण आता आपण पण धबधब्यामध्ये जाऊया गाईज. तर आपण आता इथे वर आलेलो आहेत आणि आपण आता इथे हेल पित आहे. हो, हा हेल पित आहे, हा पण हेल पित आहे. आणि हे बघा हे आपण आणलेलं आहे खायला. चला चिअर्स गाईज. हा नजारा बघू शकतो तुम्ही.
आता काही तर जाऊया आपण आतमध्ये.
बस काय फोटो काय मला.
खूप पाणी पाणी खूप थंड आहे, खूपच म्हणजे खूपच.
चला तर गाईज, आपण जाऊया आता घरी.
पोलीस आलेले.
आणि हे तुम्ही बघू शकता इकडचं व्ह्यू. हे बघा किती मस्त व्ह्यू दिसतंय. आम्ही खूप एन्जॉय केलं धबधब्यावर. हे बघा किती सुंदर व्ह्यू दिसतंय बघा. हे बघा, हे पाठीमागचं व्ह्यू बघा, खूपच मस्त आहे. आणि आपण आता निघतोय घरी.
हम्म.
हे बघा किती पब्लिक आहे. चला तर गाईज, आपण आता भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye guys.